प्रदान केल्यानंतर थेट काटेवाडी गाठली आणि काकींची भेट घेतली भेट घेतली आणि ते समोर आल्यानंतर सरता व्हिडिओ कोणीच नाही काढले कारण व्हिडिओ आत मध्ये जाताना उंड्यावरले सगळं आणि नंतर प्रसिद्धी माध्यमांनी त्याची दखल घेऊन अजित पवारांच्या घरी सुखी असेल एक तर ते अजित पवारचं घर नाहीये ते आशा काकिंचं आणि आमच्या फॅमिलीचं घर पहिला आणि दुसरी गोष्ट काय प्रॉब्लेम आहे मी रेग्युलरली जाते आणि काकी अनेक आठवडे काकी बारामती नव्हत्या आणि बऱ्या इलेक्शन मध्ये प्रताप काका सुमती काकी हे बारामतीवर पुण्यावर आवर्जून येतात कारण का, का, का पुणे ये पुणे ते पुण्या आणि बारामतीमध्ये राहतात तर ते दोघेही आले होते मतदान करायला त्यांनाही मी आशीर्वाद घेतला आशा त्यामुळे आमच्या घरामध्ये माझे आई वडील आशा काकी सुमती काकी प्रताप काका भारती का। काकीची तब्येत बरी नाही म्हणून भारती काकी येऊ शकल्या नाही मतदानाला मैं सगळ्यांचा चेष्टाचा आशीर्वाद सर इलेक्शनला घेतली चेष्टा जेश्ट, मंडळी असं म्हणतात की सुप्रिया ताई गेले ती त्यांच्याच घरी गेले पहिले पूर्वी ते पवार साहेबांचं घर होतं नंतर ते अजित दादानी घेतले पवार कुटुंबाचं जेवढा अधिकार माझा आहे त्याच्यात पवार कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचा तेवढाच अधिकार त्या घरावर आहे कारण का ते प्रॉपर्टी नाही आहे आमचं प्रेम आहे आमची आजी आजोबा आमचे काका दादासाहेब काका म्हणजे अनंतराव पवार त्या घरात राहिलेले आशा काकी राहिले आमच्या सगळे लहानपणाच्या आठवणी त्या घरामध्ये होत